आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DG Sahyadri news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.
सेनगाव तहसील कार्यालयावर कर्जमाफीसह विविध मागण्यासाठी शेतकऱ्यांचा मोटरसायकल मोर्चा आज दिनांक 28 ऑगस्ट रोजी धडकला आहे.
शेतकरी मोर्चा काढलेला आहे. आज कुठेतरी या महाराष्ट्रात जे शेतकरी बांधव शेतीमध्ये राब राब राबतात, कष्ट करतात आणि रात्रंदिवस 24 तास तर नाही 48 घंटे माझा शेतकरी शेतामध्ये काम करतो. या सोयाबीनला भाव नाही, या कापसाला भाव नाही. हे कुठंतरी कृषी मंत्री झोपी गेला का? अरे हे दरबदरी सरकार या शेतकऱ्यांसाठी कधी जागी होणार आहे? झोपाचा सोंग घेऊन तुम्ही लाडकी बहीण योजना काढली, पण माझ्या शेतकऱ्यासाठी तुम्ही कोणती लाडकी योजना काढली हे सांगा आम्हाला. आमच्या लाडक्या बहिणीवर तुम्ही आम्हाला कुठंतरी शेतकऱ्याला न्याय भेटला पाहिजे म्हणून आम्ही आक्रोश शेतकरी मोर्चा काढलेला आहे. शेतकऱ्याच्या कोणत्याही मालाला भावाला भाव नाही. कुठंतरी माझा बळीराजा कष्ट करून आज चटणी भाकर खाऊन आणि हे बडे बडे कृषी मंत्री, बडे बडे नेते आणि अशा घोषणा देतात की आम्ही ज्यावेळेस विधानसभा लागते माझ्या शेतकऱ्याला चॉकलेट फेकण्याचं काम करते. कुठंतरी शेतकऱ्याचं पण हिताचे प्रश्न मांडायला पाहिजेत म्हणून मी आज धडक मोर्चा या शेतकऱ्याच्या माध्यमातून आणि जे जलजीवनचे भ्रष्टाचार, जे नेते, आमदार, खासदार.
शेतकऱ्यांना तात्काळ कर्जमाफी द्यावी, तात्काळ पीक विमा द्यावा, जलजीवन मिशन अंतर्गत झालेल्या विकास कामाची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी, वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा, येलदरी धरणात डावा कालवा काढावा यासह विविध मागण्यांसाठी शेतकरी नेते मारुती गीते, सामाजिक कार्यकर्ते वसंतराव आवचार यांच्यासह शेतकऱ्यांचा तहसील कार्यालयावर मोटरसायकल मोर्चा धडकला आहे. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. संपादक सानिका गायकवाड, DG Sahyadri.
नमस्कार, मी मारुती गीते. आज दिनांक 26/8/2024 रोजी आज आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेब यांना निवेदन दिलेलं आहे लेखी स्वरूपात. विषय असा आहे की सेनगाव तालुक्यामध्ये धरण असून, येलदरी धरण असून सुद्धा याचं पाणी नांदेडला जाऊ शकतंय, मात्र तालुक्यातील शेतकऱ्याला हे आणू शकले नाही. त्यामुळे तात्काळ तुम्ही दावा कालवा काढून माझ्या शेतकरी बांधवावर तालुक्यातील न्याय करावा. त्याचबरोबर इथे बेरोजगाराच्या हाताला काम नसल्यामुळं या तालुक्याच्या ठिकाणी MIDC निर्माण करावी व त्याचबरोबर ही जी महागाई जी वाढलेली आहे ती बघता आज शेतकऱ्याचं अर्थगणित हे कोलमडलेलं आहे. त्यामुळे आज शेतकरी हा आर्थिक परेशान आहे. त्यामुळे तात्काळ तुम्ही सरसकट पीक कर्ज हे माफ करण्यात यावं व त्याचबरोबर आमच्या तालुक्याला MIDC निर्माण करून बेरोजगाराचा प्रश्न हा सोडवण्यात यावा. ह्या आमच्या मागण्या ह्या योग्य असून जनहिताच्या आहेत, ह्या तात्काळ मान्य कराव्या. अन्यथा आम्ही दिनांक 28/8/2024 वार बुधवारला सेनगाव तहसील कार्यालयावर मोटरसायकल रॅली धडक मोर्चा हे काढण्यात येणार आहे. याची शासनाने प्रशासनाने नोंद घेण्यात यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.